भाऊ नमस्कार. मी अ, नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस, तालुका भडगाव, अ, जिल्हा जळगाव, अ, गाव शिंदी अ, ह्या शिवारात आज आपण आलो. बघा, अ, शेतकऱ्यांनी लिंबूवरती आपले प्रोडक्ट वापरलेलं आहे. आपले भीमराव शिंपी दादा पण आहे, त्यांनी वांग्यावरती अ, मागं खूप चांगल्या प्रकारचं रिझल्ट घेतलं. तर अ, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रघुनाथ रामा शिंपी.
अ, रघुनाथ रामा शिंपी. बरं, ब रघुनाथ भाऊ, तुम्ही <clears throat> निंबूवरती आपले सुपर क्रॉप साईनले वापरलेलं आहे, स्प्रे पण केलं, खालून पण वापरलं, त्याच्यात तुम्हाला काय वाटलं बघा?
हो, वापरलं. हो हो. काय रिझल्ट चांगला आहे त्याचा.
रिझल्ट चांगला आहे.
हो.
बरं.
त्याच्यामुळे गोलाई आली आणि चकाकी पण आली.
हां हां. अ, गोलाली, अ, गोलाई आली आणि चकाकी पण आली.
गोलाई आली, चकाकी पण आली.
आणि आपण बघा आता शेंडे बघू शकतो, अ, पान म्हणजे डिस्क चांगलं फोडतं आहे.
हो, बघा ना, हे डीर फोडताय.
दाखवा ना, दाखवा ना. आ
हे डीर नवीन नवीन डीर फोडताय बघा.
हे नवीन डीर फोडतं आहे आणि आपण पूर्ण झाडाला अ, म्हणजे माल पण अ, बऱ्यापैकी लागलेला आहे.
असे माल पण बऱ्यापैकी लागला आहे. हो.
आपण बघा ह्या झाडांना सुद्धा बघू शकतो, खूप अ, हा, चांगल्या प्रकारचं त्यांनी हे घेतलेलं आहे. तर अ, भीमराव भाऊ, तुम्हाला काय वाटलं बघा?
चांगलं आहे ना एकदम.
हां, एकदम अ, चांगलं आहे ना?
एकदम एकदम. हो.
<clears throat> तर अ, धन्यवाद, नमस्कार. तर हे प्रोडक्ट, हे उत्पन्न वापरून समाधान आहात तुम्ही भाऊ?
हो, एकदम मस्त.
Thank you.